मी यांच्या ऑफिस समोर स्वतः अंगावर पेट्रोल घेऊन आत्महत्या करणार आहे. अधिकारीच लोक चोऱ्या करायले तर आम्ही काय करा? आम्ही बी चोऱ्या करावं का? तुम्ही जे डिपार्टमेंट आहे जायकवाडी पाटबंधारे, या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे असा ओपनली असा खुला खुला भ्रष्टाचार होईल आहे. त्याच्यामध्ये प्रकरण असं आहे की आता ह्या सोसायटीवाले आहेत उपोषणामध्ये, सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहेत, ओपन कॉन्ट्रॅक्टर आहेत. यांच्यामध्ये हे अधिकारी प्रवर्ग काय करायलेत माहिती आहे का? जे ऑफलाईनचे कामं येलेत, ऑफलाईनचे असो, हे जे काही कामं येलेत शासनाकडनं, तर हे अधिकारी वर्ग काय करायलेत, स्वतः कामं करायलेत. आणि म्हणजे ह्यांचे पाहुणे रावणे वगैरे जे आहेत ऑदर, त्यांना आणून हे कामं वगैरे दिलेत. आणि हे जे ऑफलाईनचे कामं आहेत, ह्या कामामध्ये ह्यांचा जे हस्तक्षेप आहे ते जास्त झालेला आहे. आणि कर्मचारी जे स्वतः ते कामं वगैरे करायलेत, हे इथले जे आहेत ना कामं आलेले ते करायलेत. आता याच्यामध्ये प्रकरण असं झालेलं आहे की आता आम्ही शिकलेले आहेत आणि हे जे सोसायटीवाले आहेत आमचे सहकारी, आता हे म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत. आता ह्याच्यामध्ये ह्यांना कसं आहे, कामं करणं, हे धावपळ करणं, हे जास्त प्रकार वगैरे ह्यांना काही होत नाही तेवढा. तर ऑफलाईनचे जे कामं आहेत ते ह्यांना देण्यात यावी आणि जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना देण्यात यावी. आता याच्यामध्ये प्रकरण असं आहे की आम्ही एवढं शिकून हे करून मायबापानं आम्हाला शिकवलं, काय आम्हाला एक 10-10 रुपये जमा करून आम्हाला शिकवलं आई वडिलांनी. आम्ही आज एज्युकेशन घेतलं, काय आम्ही बीटेक कंप्लीट झालो आणि आम्ही कॉन्ट्रॅक्टरशिपचं लायसन काढलं. आता आमच्याजवळ कामच नाहीत, काय नाही. आम्ही म्हणजे शिक्षणापासून मायबापाच्या जीवावर आम्ही जगलो आणि इथून पुढे बी मायबापाच्या जीवावर जगायलो. म्हणजे आम्ही जगाव का मराव आता आम्हाला हाच प्रश्न पडलेला आहे. याच्यामध्ये आता अधिकारीच लोक चोऱ्या करायले तर आम्ही काय करावं? आम्ही बी चोऱ्या करावं का? तुम्ही सांगा. आता म्हणजे आम्हाला जगायचा प्रश्न मोठा हे झाला. आता जगण्यासाठी आर्थिक परिस्थिती सुधारावं लागते, त्यासाठी आम्ही कामं वगैरे घेऊन स्वतःची परिस्थिती हे करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पण अधिकारी लोक काय करायले, स्वतःच कामं घ्यायलेत, स्वतःच कामं करायलेत आणि स्वतःच त्याचं ते जे ऑफलाईनचे कामं येलेत ते आले कधी आणि गेले कधी तेच कळेनात आम्हाला. आणि अजून एक मुद्दा असा की 2 वर्षापासून आम्ही या ऑफिसला चक्रा मारायलो, सुशिक्षित बेरोजगार अभियंते सोसायटीवाले आम्ही सर्व चक्रा मारायलो. अधिकारी लोक काय म्हणाले, तुम्हाला आज काम देऊ, उद्या काम देऊ, परवा काम देऊ, तेरवा काम देऊ. ते म्हणजे तारीखवर तारीख दिले तर आणि काम आले कधी आणि गेले कधी हे त्यांना त्यांचंही कळाय नाही. म्हणजे पूर्ण असं तर कागदोपत्री व्यवहार झालाय असं तर आम्हाला वाटतंय. याच्यामध्ये ह्यांनी स्वतः अधिकारी लोकांनी कामं केलेले आहेत, जे अभियंते आहेत ह्यांना कामं दिलेले नाहीत. बरं आता ठीक आहे, तुम्ही म्हणता ना अधिकारी लोकांनी ह्यांनी कामं दिले कॉन्ट्रॅक्टर लोकांना किंवा संस्थेवाल्याला, जर त्यांनी जर कामं दिले तर मग हे बसलेले कोण आहे? ते कामं दिले त्यांनी सोसायटी कॉन्ट्रॅक्टरला, ते बसलेले कोण आहेत कामं दिलेत म्हणाले ते. आता प्रश्न असा आहे की अधिकारी लोकांनी ह्यांचा जे हस्तक्षेप आहे याच्यामधला ते बंद करावा. जे अभियंते आहेत, जे सोसायटीवाले आहेत त्यांना कामं देण्यात यावे, अन्यथा ह्यांना आजच्या तारखेपासून 10 दिवसाचा मी स्वतः अल्टिमेटम देणार आहे. यांनी जर कामं दिले, यांनी जर लेखी आश्वासन दिले तर ठीक आहे, यांनी जर नाही दिले तर मी यांच्या ऑफिस समोर स्वतः अंगावर पेट्रोल घेऊन आत्महत्या करणार आहे. आणि याची जबाबदारी सर्व अधिकारी आणि हे इथलं प्रशासन, हे डिपार्टमेंट राहील, एवढं सांगतो मी तुम्हाला.